शिवाजी कोण होता? गोविंद पानसरे. जनतेच्या सच्च्या पुढाऱ्यांजवळ जी देशातील सर्वोत्कृष्ट व्यक्तींना आपल्याकडे आकर्षित करण्याची शक्ती असते ती शिवाजीजवळ मोठ्या प्रमाणात होती. अशी शक्ती लुटारूंकडे वा धर्मवेड्या पुढाऱ्यांजवळ नसते. वर्ग, जात, पंथ आणि वर्ण यांना दूर सारून समाजातील सर्व सर्वोत्कृष्ट माणसे शिवाजीभोवती गोळा असत, कारण समाजाच्या आशा आकांक्षांचे अगदी उत्कट स्वरूपामध्ये शिवाजी प्रतिनिधित्व करीत होता. न्यायमूर्ती Mahadev Govind Ranade, Rise of Maratha Power. शिवाजीच्या स्वराज्यात प्रथम राज्यव्यवहाराचा प्रत्यक्ष अनुभव राष्ट्रास मिळू लागला, परंतु त्यास विद्येची जोड नसल्यामुळे राष्ट्राचे बौद्धिक दैन्य कायम राहिले. प्रत्यक्ष अनुभवाने राष्ट्राची एक बाजू जोरात आली. अगदी अप्रसिद्ध आणि हीन स्थितीस असलेले लोक भराभर पराक्रम गाजवू लागले. भिक्षुकांचे मुत्सद्दी झाले, शेतकऱ्यांचे सेनापती व जागीरदार झाले, कारकुनांचे अंमलदार बनले. त्यास शास्त्रीय विद्येची जोड असती तर राष्ट्राचा भावी इतिहास निराळा बनला असता. रियासतकार गो स सरदेसाई, शककर्ता शिवाजी. वडील मुलगा दारा हा बापाचा संकल्पित युवराज असतानाही औरंगजेबाच्या ढोंगी कुटिलतेपुढे टिकाव धरू शकला नाही. ही ऐतिहासिक घटना या देशास फारच मारक ठरली. त्यामुळे या अफाट देशाचे एकीकरण एकाच राजवटीखाली होऊन हा देश बळकट होण्याचा संभव निर्माण झाला होता, तो नष्ट झाला. हिंदू मुसलमान प्रश्न योग्य रीतीने मार्गावर असता तो मोका जाऊन एका धर्मयुद्धाची जबाबदारी येथील लोकांवर कोसळली. मुसलमान राज्यकर्त्यांकडून हा प्रश्न सुटत नाही असे झाले तेव्हा एक हिंदू राजाला स्वतःच्या मतीने सोडविण्याची बुद्धी झाली. हा पुरुष शककर्ता शिवाजी होय. प्राध्यापक त्र श शेजवलकर, शी श्री शिवछत्रपती.
जनतेच्या ध्यासातील आदर्श राजा शिवाजीच्या रूपाने अवतरला. शिवाजीने तडकाफडकी जुनी वतने खालसा केली, जुन्या करपद्धती रद्द केल्या, भूदासांवरील अमर्याद हुकूमत नष्ट केली आणि जमीन महसुलाचे मक्ते द्यायची पद्धत बंद केली. प्रत्येकाला कसायला जमीन, कुळाला स्थिरता, प्रत्यक्ष पैदा केलेल्या पिकावरच कर आकारणी, शेतकऱ्याच्या उत्पन्नावर वतनदाराचा हक्क नाही, या शिवाजीच्या आर्थिक सुधारणा होत. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, बारा भाषणे. शिवाजी कोण होता? गोविंद पानसरे. लोकवाङ्मय गृह. जस्टिस पी बी सावंत, एकोणतीस मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. प्रिय गोविंदराव, आपले शिवाजी कोण होता हे पुस्तक वाचले. हे पुस्तक लिहून आपण पुरोगामी चळवळीवर व समाजावर फार मोठे उपकार केले आहेत. या पुस्तकाचा असर सर्वत्र झाला पाहिजे. या पुस्तकाचा प्रसार सर्वत्र झाला पाहिजे. विशेषतः प्रतिगाम्यांच्या जाळ्यात अडकलेल्या तरुणांपर्यंत ते पोहोचले पाहिजे. हे आजचे अगत्याचे आणि महत्त्वाचे कार्य आहे. सर्व जातीवादी संघटनांचे जे प्रमुख कार्यकर्ते व क्रियाशील कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत जरी ते भारंभाला पोहोचले तरी जरी ते आरंभाला पोहोचले तरी बराचसा कार्यभाग साधेल. आपण याचा जरूर विचार करावा व योजना आखावी. आपले दुसरे पुस्तक उचलून वाचायचे आहे. भेटीअंती अधिक. आपला स्नेहांकित प बा सावंत. हे पत्र लिहिले तेव्हा न्यायमूर्ती पी बी सावंत मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती होते. नंतर लवकरच सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती म्हणून त्यांची नियुक्ती झाली. लेखक. पहिल्या आवृत्तीच्या निमित्ताने अकरा मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी कोल्हापुरातील आम्ही भारतीय या लोकआंदोलनाच्या वतीने शिवकालाचे खरे अंतरंग असा विषय ठेवून माझे व्याख्यान झाले.
समाजवादी प्रबोधिनीचे सहचिटणीस प्राध्यापक सुभाष पाटील अध्यक्ष होते. आम्ही भारतीय या नावातून व्यक्त होणाऱ्या विचाराचे व व्यवहाराचे शहरातील बरेच कार्यकर्ते हजर होते. व्याख्यान बरे झाले. या व्याख्यानाचे टेपरेकॉर्डिंग केले होते. ए I S F व ए I Y एफच्या कार्यकर्त्यांनी त्याचा जिल्ह्यात व बाहेरही प्रसार केला. नंतर बऱ्याच ठिकाणी या विषयावर मी बोललो. या व्याख्यानातील मांडणीची व आशयाची उपयुक्तता सर्वांना जाणवतच होती. म्हणून मग ते व्याख्यान लिहून काढले. छापायचे तर नीट दुरुस्त व्हावे म्हणून प्राध्यापक अशोक चौसाळकर यांनी ते दुरुस्त केले. खूप चांगली भर घातली. दरम्यान कुठे कुठे व्याख्यान होत होती. व्याख्यानानंतर कार्यकर्ते टीकाटिप्पणी करीत होते, दुरुस्त्या सुचवीत होते, भर घालीत होते. मीही वाचत होतो. मूळ व्याख्यानाची दिशा घट्ट झाली, पण विस्तार वाढला, तपशील वाढला. मग मी पुन्हा लिहून काढले. मला व्याख्यानं द्यायची सवय आहे, तशी लिखाणाची नाही. ही छोटीशी पुस्तिका पूर्ण करायलाही मला खूप वेळ लागला. समाजवादी प्रबोधिनीचे दुसरे सहचिटणीस श्री बाळ पोद्दार यांचा लकडा नसता तर आणखी वेळ लागला असता. शिवाजी महाराजांचा नाही, पण येणाऱ्या शिवजयंतीचाही लकडा होता. या वर्षीच्या शिवजयंतीपूर्वी ही पुस्तिका प्रसिद्ध व्हावी म्हणून घाईगर्दीने सारे केले. पुस्तिकेत मी शोधलेले काहीच नाही. पूर्वी इतरांनी लिहून ठेवले त्याचीच सारी उसनवारी आहे. तपशील व संदर्भ अर्थातच इतरांचे, मांडणी फक्त माझी. गोविंद पानसरे, सतरा, आयडियल सोसायटी, तारीख दहा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. तिसऱ्या आवृत्तीच्या निमित्ताने अकरा मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मी दिलेल्या व्याख्यानाचे पुस्तक व्हायला तब्बल अकरा महिने लागले होते. या पुस्तकाची पहिली आवृत्ती एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या सुरुवातीस प्रेसमध्ये छापायला गेली. दहा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी मी पहिल्या आवृत्तीचे प्रास्ताविक लिहिले. पुस्तक तयार करायला अकरा महिने लागले, पण छापून झाल्यानंतर पहिल्या आवृत्तीच्या तीन हजार प्रती पंधरा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या पूर्वीच म्हणजे एका महिन्यातच संपल्या. पहिल्या आवृत्तीत छपाईचे असंख्य आणि असह्य दोष होते. ते कमी करण्याचा प्रयत्न करून आणि अगदीच जुजबी दुरुस्ती करून मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्येच तीन हजार प्रतींची दुसरी आवृत्ती काढली. या आवृत्तीस स्वतंत्र प्रस्तावनाही लिहिली नव्हती. ही दुसरी आवृत्तीसुद्धा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या सुमारास संपली आणि तिसरी आवृत्ती काढावी असे ठरले. दरम्यान मी या विषयावर पंचवीस तीस ठिकाणी व्याख्याने दिली. नागपूरला तर तिथल्या सर्वात मोठ्या धनवटे रंगमंदिरात चक्क तिकिटे लावून दोन दिवस दोन व्याख्याने झाली.
यवतमाळला तिथल्या शिवसेनेने व्याख्यान बंद पाडण्याचाही प्रयत्न करून पाहिला. प्रत्येक व्याख्यानानंतर मी काही शिकत होतो. श्रोते प्रश्न विचारत असत, सूचना करीत असत, संदर्भ विचारित असत आणि सांगतही असत. महाराष्ट्रातून अनेकांची पत्रे आली, बहुतेक सर्व कौतुकाची, काही सूचना करणारीसुद्धा. त्यांचाही उपयोग झाला. लेखनाच्या सर्व अवस्थात सातत्याने लक्ष घालणारे डॉक्टर अशोक चौसाळकर दक्ष होतेच. त्यांनाही अनेक सूचना आल्या होत्या. त्यांनी पुन्हा काही भर घातली. खरे म्हणजे या लेखनातील त्यांची कामगिरी जवळजवळ सहलेखकाची आहे. माझे एक ज्येष्ठ सहकारी प्राचार्य ए ए पाटील यांनी लक्ष घालून टिपणे काढून मार्गदर्शन केले. माझे मित्र सांगली कोल्हापूर केसरीचे संपादक वासुदेव कुलकर्णी यांच्या दुरुस्त्या आणि सूचना चालूच होत्या. या पुस्तिकेच्या पहिल्या आवृत्तीनंतर त्या वर्षीच्याच शिवजयंतीस शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी, अनिल गोटे आणि राजीव बसर्गेकर यांचे शेतकऱ्यांचा राजा शिवाजी हे पुस्तक प्रसिद्ध झाले. या पुस्तकानेही काही सुचविले. मी स्वतःसुद्धा आणखी थोडा अभ्यास केला. या सर्व बाबींमुळे काही भर घालून ही तिसरी आवृत्ती प्रसिद्ध होत आहे. काही मजकुराची भर आणि बरी छपाई यामुळे ही आवृत्ती पहिल्या आवृत्त्यांपेक्षा फार चांगली नसली तरी बरी आहे असे वाटते. पुस्तकाच्या शेवटी शिवाजी महाराजांची तीन पत्रे परिशिष्ट म्हणून जोडली आहेत. अभ्यासकांना ती उपयुक्त ठरतील. पुस्तिकेतील मजकूर समजायलाही उपयुक्त ठरतील. शिवाजी महाराज, शिवकाल इत्यादी अभ्यासास उपयुक्त ठरतील अशा पुस्तकांची यादी शेवटी दिली आहे. पुस्तिकेत वापरलेले बहुतेक उतारे या पुस्तकांमधून घेतलेले आहेत. या पुस्तकाच्या हिंदी, उर्दू व कानडी आवृत्त्या निघण्याची शक्यता आहे. मुंबई हायकोर्टाचे मान्यवर न्यायाधीश न्यायमूर्ती पी बी सावंत यांचे कौतुकाचे पत्र प्रसिद्ध करतोय. त्यांचे मनपूर्वक आभार. आणखी एक कौतुकाचा उल्लेख करायला हवा, तो म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या केंद्रीय सचिव मंडळाचे सदस्य कॉम्रेड ए बी बर्धन यांचा. त्यांच्याकडून कौतुक मिळवणे एकूण कठीणच असते असा माझा आजवरचा अनुभव आहे. त्यांचे जाहीर आभार मानले तर ते मला दोष देतील याची जाणीव आहे, तरीही त्यांचे आभार मानतो. पुस्तक इतक्या झपाट्याने खपले व त्याचे कौतुक झाले त्याला माझे कर्तृत्व कारणीभूत नसून विषयाचे महत्त्व व ज्या काळात पुस्तक प्रसिद्ध झाले त्या काळातील या विषयाचे महत्त्व हे प्रामुख्याने कारणीभूत आहे याचे भान मला आहे. वीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, गोविंद पानसरे, सतरा, आयडियल सोसायटी, सागरमाळ, कोल्हापूर. चौथ्या आवृत्तीच्या निमित्ताने एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव या तीन वर्षाहून अधिक काळात या पुस्तिकेच्या बावीस हजार प्रती विकल्या गेल्या.
ही चौथी आवृत्ती वेगळ्या आकारात छापतोय. कागदाच्या भरमसाठ वाढलेल्या किमती लक्षात घेता या आकाराचे पुस्तक पाच रुपये किमतीस विकणे हा अव्यवहारीपणा आहे, पण पुस्तिकेचे प्रयोजन व्यवहार नाहीच. त्यामुळे अडचण असूनही किंमत पाच रुपयेच ठेवली आहे. माझे सहकारी श्री सु सुरेश शिर शिपूरकर यांचा ठाम आग्रह असा की आणखी काही करू, पण किंमत वाढवायची नाही. त्यांनी हीच किंमत ठेवायला त्यांच्या ज्ञानाची व कौशल्याची मदत केली. त्यांचे आभार मानण्याचा औपचारिकपणा मी करणे योग्य नाही. गोविंद पानसरे, बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णव.